नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचं वातावरण ना एकदम शांत आहे बरं का, म्हणजे कुणाचाच काय आवाज आहे नाही आणि सगळं आभाळ पण का नाही एक झालंय. आता थोड्या वेळात पाऊस येईन असं वातावरण पण झालंय आणि वारं पण नाही, त्यामुळं का नाही असं थोडं उदास उदासीचं वातावरण असतं नाही तसं झालंय. आणि मम्मीने ना सगळं शाणी भरून टाकलंय सगळ्या पाट्यांमध्ये. आता मला गिनीगोल टाकायचं आहे, तर आता पटकन गिनीगोल टाकून घेतो आणि परत मला काय बजरंगबलींचं दर्शन घ्यायला जायचं आहे, कारण आज शनिवार आहे आणि माझा उपास आहे आणि मी उपास त्यांच्यासाठीच धरतो. तर चला आता पटकन गिनीगोल टाकून घेतो आणि ती लाईट पण बंद करून येतो. मला ना आता आंघोळ करायला जायचं बरं का, पण मला आता आंघोळच करू वाटा नाही, नुसतं झोप वाटलंय आणि कटाळा पण आलाय. पण आता आंघोळीला जावं लागेल आणि पाणी पण का नाही एकदम कडक तापलंय. निघाली का शाळेत?
हो निघाली की.
मला पण बजरंग बलींचं दर्शन घ्यायला जायचंय, मग कधी येणार आहे तू?
मला सोडतो का मग जाताना?
नाही नाही, तू तुझा मी तू आल्यावर जातो, पण तू कधी येणार आहे?
मला 11:15 वाजतील.
11:15.
हो.
आंघोळ करायच्या आधी का नाही आम्हाला मकवान घेऊन यायचं बरं का, म्हणजे मकवान आहे बरं का इथं, काल गिनीगोल पण काढलंय, पण पप्पा काय म्हणलं मकवान घेऊन येऊ, त्यामुळे आता मकवान आणायला जायचंय आणि आम्हाला स्कूटीवर मकवान आणायचं आहे, कारण गाड्यामध्ये ना लय गिनीगोल आहे आणि आता हे गिनीगोल खाली पण टाकू शकत नाही, कारण आधीच खाली थोडं गिनीगोल आहे. मग आता स्कूटीवर घेऊन यायचं आहे. तर पप्पांनी नाही तर पुंचक्यामध्ये मकवान बाहेर काढून टाकले बरं का, तर आता पटकन स्कूटीमध्ये भरून घेतो. तर मकवान काढून पण झाले आणि मकवान स्कूटीमध्ये भरून पण झाले. तर आता घरी जायचंय आणि घरी जाऊन का नाही स्कूटीतले सगळं मकवान खाली पण काढायचंय. तर आता ना माझी आंघोळी झाली बरं का, आणि आता मला असाइनमेंट लिहायला बसायचंय. तर आता ना माझा अभ्यास झालाय बरं का, आणि आता मला खिचडी खायची, कारण आज माझा शनिवार आहे आणि मम्मीने ना खिचडी बनवून ठेवली बरं का. तर इथं का नाही लाल तिखटाची खिचडी बनवली, तर आता पटकन खाऊन घेतो. तर माझं ना बऱ्यापैकी लिहून झाले बरं का, इथं ना एक पान लिहून झालंय, 2 3 4 5 सहावा अर्ध झालंय आणि आता ना माझं फक्त निम्मच लिहून झालंय, अजून निम्म लिहायचं राहिलंय. पण त्याआधी ना बजरंग बलींचं दर्शन घेऊन येतो. मी आलो दर्शन घेऊन, बजरंग बलींचं घेऊन आलो की शनिवारचा उपास.
कुठलं दर्शन घेऊन? बर बर बर, ठीक आहे, चालतंय, या घेऊन.
तर मी ना आता हा
ए अरे ही ने उदबत्ती ने, तेलाची तेल ने आणि काडीपेटी घेऊन जा, वात ही लावून ये व्यवस्थित.
हां बर बर.
डोकं टेकून ये बजरंग बलीपाशी.
बाटलीच भरली का तेल?
हो भरलंय.
कुठे आहे बाटली? देवासमोर आहे का?
देवघरात आहे, बाटली आहे, काडीपेटी आहे आणि वात आहे ना त्या उदबत्तीच्या पिशवीत आहे.
बर बर. तर हे ना आमच्या बजरंग बलींचं मंदिर बरं का. तर इथं मी दर्शन घ्यायला आलोय आणि लई दिवस झाला ना मी दर्शनच घ्यायला येत नव्हतो. म्हणजे शनिवारचा उपास आहे का नाही, मी बजरंग बलींसाठीच धरतो, पण मी दर्शनच घेत नव्हतो. तर आज लई दिवसात दर्शन घ्यायला आलोय आणि भारी वाटतं बरं का इथं आलं. म्हणजे लोक म्हणतात बरं का की बजरंग बलींच्या जर कानात सांगितलं नाही तर सगळ्या इच्छा पूर्ण होतात. तर मी बी आता बजरंग बलींच्या कानात सांगणार आहे जी माझ्या इच्छा आहे ती. तर बजरंग बलींचं ना दर्शन झालं बरं का आणि आता घरी जायचंय. आणि एकदा शेवटचं जय बजरंग बली आणि जय श्रीराम. आज लईच लवकर धारा काढायला चालू केल्या.
अरे तुझा शनिवार आहे, उपास सोडायचा आहे, पनीरची भाजी करायची मला. म्हणलं मसाला भात पण करावा थोडासा, व्हेज बिर्याणी आणि चपाती. मग पटापट उरकते का?
काय नाही काय नाही, असलं काय सुद्धा नाही करायचं. हे फक्त व्हिडिओ मध्ये बोलायसाठी आहे, काय सुद्धा नाही. पनीर नाही, <laughs> मसाला भात नाही, कशाचा काय सुद्धा नाही. एक साधी शापूची भाजी असणार आणि भाकरी असणार हे मला माहिती आहे. काय खरंय का नाही?
नक्की बघा बरं का तुम्ही त्या जेवणाचं ताट.
<laughs> तर मम्मीचा नाही तर स्वयंपाक रेडी व्हायला लागलाय बरं का. इथं भाजी तयार केली आणि इथं चपाती लाटायच राहिल्यात. आणि मम्मीने ना खरंच पनीर केलंय. मला वाटलं खरं पनीर नाही करायचे तुम्ही.
नाही, पनीरच करणार होते आज. म्हणलं दादाचं आवडीचं काहीतरी सरप्राईज गिफ्ट द्यावं दादाला.
हा सबस्क्राईब, किती मोठं सबस्क्राईब गिफ्ट आहे, सबस्क्राईबच म्हणते, सरप्राईज गिफ्ट आहे. पण तू म्हणलेले मसाला भात करणार आहे, इथं जिरा भात केलाय.
पण व्हेज बिर्याणी, मसाला बिर्याणी.
वाढ की ताट मम्मी.
हो हो, वाढते, एकच मिनटं.
काय चपाती राहिल्यात का? किती वेळ लागन?
हा, एक चपाती एक 2च मिनिटात फास्ट चपाती एक गरम करते, लगेच ताट करते.
भूक लागली म्हणले.
तो हात तर धु.
तर मित्रांनो, आता माझं जेवण झालंय आणि आता मला ब्लॉगला एडिट पण करायचं आहे, त्यामुळं आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया. जर ही ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की ही ब्लॉग तुम्हाला आवडला आहे का नाही. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.